नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या मेनू चॅनलमध्ये आपली आजची रेसिपी आहे मस्त असा मिश्र डाळींचा प्रोटीननी भरलेला असा डोसा. तर हा डोसा टिफिनसाठी तर अगदी छानच आहे. टिफिन नाही तर आपल्याला घरी छोटीशी भूक लागते, त्यासाठी सुद्धा आपण हा डोसा तयार करू शकतो. बनवायला अगदी सोपा आणि कमीत कमी साहित्यात बनवून तयार, इन्स्टंट अगदी. तर इथे मी हा डोसा माझ्या मुलीच्या टिफिनसाठी बनवला होता. छान तिला सॉस आवडतं, सो मी सॉस लावून हा डोसा बनवला होता. तुम्ही बटाट्याची भाजी टाकूनही हा बनवू शकता, पॅक करू शकता. काही ड्रायफ्रूट्स दिले होते आणि हा टिफिन तयार. अगदी झटपट तयार होणारा आयटम आहे. अवघ्या अर्ध्या तासात हा टिफिन बनवून तयार होतो. इथे अगदी सोपे साहित्य आहेत. काय आहेत बघूया. इथे मी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ दोन्ही डाळ छोट्या वाटी किंवा 1 कपच्या प्रमाणात घेतल्या होत्या. भिजत ठेवल्या होत्या साधारण 15 मिनटं. 15 मिनटं भिजवल्यावर दोन्ही डाळी अगदी छान भिजलेल्या आहेत. थोडं कोमट पाण्यात भिजवलं तर अजून व्यवस्थित भिजतील. याच्यात तुम्ही चण्याची डाळ किंवा उडदाची डाळही भिजत घालू शकता, पण त्याला थोडा वेळ लागेल भिजवायला, म्हणून मी ह्या दोनच डाळ भिजत घातल्या होत्या. त्याचबरोबर मी इथे बघा 5 ते 6 मिरच्या, जिरे आणि थोडा आल्याचा छोटा तुकडा, त्याच्यात तुम्ही लसूणही घालू शकता. अशा प्रकारे छान बारीक मिक्सरला मी हे वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता भांड्यात काढल्यानंतर याच्यात मी हळद घातली आहे छोटा चमचा, एक छोटा चमचा, 2 छोटे चमचे तीळ घालून घेतले आणि धनाजिरा पावडर 1 छोटा चमचा, 1 छोटा चमचा चाट मसाला बारीक चिरून मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी चिमटीभर असा सोडा घातलेला आहे. आणि इथे मी हे काळं मीठ घातलं आहे, नॉर्मल साधं मीठ तुम्ही घातलं तरी चालणार आहे. आणि हे चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत मी यात. तर चिली फ्लेक्स नसले तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही, तुम्ही लाल मिरची पावडर घालून घ्या किंवा नाही घातलं तरी चालेल. आपण ऑलरेडी याच्यात हिरवी मिरची घातलेली आहेच. ऑरेगानो असेल तुमच्याकडे तेही तुम्ही याच्यात टाकू शकता, त्याची टेस्ट छान लागते. किंवा पिझ्झा सीझनिंग असेल ते घाला. हे त्याच्यासाठी फक्त की मुलांना छान ते टेस्टी लागलं पाहिजे खायला म्हणून, किंवा एवढंच जेवढं मी घातलेलं आहे तेवढं घातलं तरी छानच लागतो हा डोसा खायला, अजिबात डाऊट नाही आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे व्यवस्थित पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचं, अगदी जास्त घालायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत पाणी याच्यात ॲड करायचं आहे. एकदम जास्त घालू नका, तो पातळ नाही झालं पाहिजे. इथे तवा गरम करून घेतलेला, माझा नॉर्मल चपातीचा तवा आहे, त्याच्यावरच मी हे डोसे काढत आहे. अगदी सहजतेने निघतात, अजिबात ते चिटकत नाही. अशा प्रकारे जसं आपण डोशाचं पीठ पसरवतो डोसा करण्यासाठी, तशाच प्रकारे हे पण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. मस्त दोन्ही बाजूने तेल लावायचं. अशा प्रकारे बघा खरपूस भाजून घ्यायचं, दोन खरपूस असा रंग आलेला आहे. छान खरपूस भाजून घ्यायचं. थोडा जाडसर हवा असेल जाडसरही करू शकता. आणि आपला डोसा खाण्यासाठी तयार आहे.
अगदी झटपट होतो आणि खायलाही टेस्टी लागतो. सो नक्की ट्राय करून बघा. सॉससोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, नुसता खाल्लात तरीही चालणार आहे, काही हरकत नाही. अशा प्रकारे मी साधारण 5 ते 7 डोसे बनवले होते, बनवलेले आहेत इथे. तर इथे मी मुलीच्या टिफिनसाठी सांगितल्याप्रमाणे बघा थोडा सॉस लावून फोल्ड करून दिलेला. तुम्ही त्याऐवजी खोबऱ्याची चटणी म्हणा किंवा हिरवी चटणी याच्यासोबतसुद्धा देऊ शकता. पुदिन्याची चटणी छान लागते याच्यासोबत खायला. आणि एक दोन डोशामध्ये हे 2 डोसे खाल्ले तुमचं पोट भरणारच आहे याची 100% गॅरंटी. चला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी अगदी झटपट तयार होते.